येत्या बावीस जानेवारीला नाशिकमध्ये काळाराम मंदिरात प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊन गोदावरी तीरी आरती करण्याचं प्रयोजन उद्धव ठाकरे यांनी केलंय आणि त्यानंतर तेवीस जानेवारीला शिवसेनेचं शिबिर आणि जाहीर सभा होणार असल्याने याच सभेची पाहणी करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विनायक राऊत आणि वरुण सरदेसाई हे गंगाघाट येथे आले होते. मात्र याच दरम्यान पालकमंत्री दादाजी भुसे यांचा शिवसेना युवासेना पदाधिकाऱ्यांसह गंगाघाट येथे नियोजित साफसफाई आणि पाहणी दौरा होता. यावेळी पालकमंत्र्यांची वाट पाहत शिवसेना आणि युवासेना पदाधिकारी उभे असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विनायक राऊत आणि वरुण सरदेसाई हे सुद्धा गंगाघाट येथे बावीस तारखेच्या सभेसाठी पाहणी करण्यासाठी आले. यावेळी शिंदे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते समोरासमोर आले आणि याच दरम्यान शिवसेना आणि युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यामुळे विनायक राऊत आणि वरुण सरदेसाई आणि इतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी इथून काढता पाय घेतला. मात्र या दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दीपक दातीर आणि शिवसेना व युवासेना पदाधिकारी यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने पोलिसांना फोन करून तक्रार केल्यामुळे पंचवटी पोलिसांकडून शिवसेना आणि युवासेना पदाधिकारी नाशिक लोकसभा संघटक योगेश म्हस्के, युवासेना विस्तारक योगेश बेलदर, युवासेना महानगर प्रमुख दिगंबर नाडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल सूर्यवंशी यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलंय. आता नक्की या घोषणाबाजीचा वाद कुठपर्यंत जातो आणि ठाकरेंच्या नियोजित सभेपर्यंत आणखी काय काय राजकीय उलथापालथ होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Lokmat डॉट कॉम साठी किरण नाईक, Nasik.